एखाद्याचं वजन वाढत. पुरणपोळी, मोदक, रव्याचे लाड.
बस, पुढे सगळं फिशच्या डिशेस आहेत.
तुम्ही काही काळजीच करू नका ताई, मी तुम्हाला खाऊच देणार नाही तर.
खाऊ देणार नाही म्हणे.
हॅलो, तुम्ही व्यायामाचा विचार केलेला की रोहन दादांना आवडत नाही का काय?
हा?
अहो, फोन आहे रोहन दादांचा.
रोज
फक्त शरीरानेच वाढलेलं वजन नाही, तर मनावर देखील वाढलेलं वजन कमी करणं अत्यंत आवश्यक असतं, असा संदेश देणारं एक वजनदार नाटक 24 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला आल्याचं पाहायला मिळतंय. आणि ह्या वजनदार नाटकाच्या माध्यमातून तब्बल 27 वर्षांनी ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल आठले यांनी मराठी रंगभूमीवरती दमदार पदार्पण केलंय.
एकच म्हणते काय की हा असा लॉस आहे की ज्याने म्हणली बघ ती.
प्रॉफिटच होतो.
बघ.
ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल आठले ह्या नाटकात मीनाच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अलका कुबल आठले यांनी 27 वर्षांनी रंगभूमीवर पदार्पण केलं, मात्र नैसर्गिक भावना, दुःख, वेदना, त्याग, संयम अशा भूमिका त्यांनी प्रभावीपणे साकारल्यामुळे प्रेक्षक ह्या पात्राशी सहजपणे जोडले गेले. विशेषतः आई, बहीण, पत्नी अशा पारंपरिक पण भावनिक भूमिका त्यांनी अगदी ह्या नाटकात ताकदीने साकारल्याचं पाहायला मिळतंय. ह्या नाटकाबद्दल आणि 27 वर्षांनी केलेल्या त्यांच्या पुन्हा एकदा पदार्पणाबद्दल त्यांना काय वाटतंय याबद्दल वित्तम बातमीने जाणून घेतलंय, पाहूयात.
मी खरं तर माझी मलाच म्हणेन, कारण मी आयुष्यात खूप अपडाऊन्स पाहिलेत. म्हणजे त्यावेळी मी स्ट्रॉंग राहिले, आजारपणातनं गेले, सगळ्यातनं गेले, सगळं ते पाहिलं. पण एक परमेश्वरावर विश्वास आणि असं वाटतं की तो एक will power strong असावी लागते, ती मला परमेश्वराने खूप दिली आहे. त्यामुळे मला असं वाटतं मी मलाच म्हणेन की मी तशी आहे. मी अशी स्वस्थ बसत नाही. मला स्त्रीने असं गप्प बसून राहणंच आवडत नाही, की ॲक्टिव्ह राहावं, सगळं करूनही ती सगळ्यात पारंगत असते. त्यामुळे मी वजनदार व्यक्ती काय आणि अशा आणि खमकी मी खूप आहे. खूप छान वाटते. तर 27 वर्षांनी पुन्हा व्यावसायिक रंगभूमीवर काम करते साष्टांग नमस्कार नंतर, तर एक वेगळंच फिलिंग आहे. पण टेन्शन अजिबात नाही, कारण स्टेजवर त्याआधी भरपूर काम केलंय. जसं एखादा व्यायाम करतो, सायकलिंग करतो, पोहतो, तसं ते कसं ते विसरायला होत नाही, तसं रंगभूमीवरचं काय होत नाही. पण नाटक प्रेक्षकांना कसं आवडतंय हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मासेसचं, कॉमन ऑडियन्सचं नाटक आहे, विषय हलका फुलका कौटुंबिक सिनेमा आहे, पण तो प्रेक्षकांना निश्चितच आवडेल असं वाटतं. त्यामुळे बघूया आता काय रिस्पॉन्स मिळतोय तो.
Thank you ma'am.
शरीराने आणि मनाने एक वाढलेली सामान्य मीना ही गृहिणी ह्या नाटकामध्ये पाहायला मिळते. परदेशामधून आलेला मीनाचा मुलगा रोहन आईवरती जीवापार प्रेम करणारा आणि खूप हळवा, प्रॅक्टिकल विचार करणारी मीनाची सून प्राजक्ता आणि या दोघांपासून वजन कमी करण्यासाठी केलेली लपवाछपवी ह्या नाटकात खूप गंमत आणते. नाटकाच्या दुसऱ्या अंकातील शेवट प्रेक्षकांना अनपेक्षित आहे आणि खूप प्रेरणादायी आहे. मात्र मीनासोबत डॉक्टरांची भूमिका साकारलेले अभय जोशी, रोहनच्या भूमिकेमधील अभिषेक देशमुख आणि सुनेच्या भूमिकेमधील साक्षी पाटील यांनी उत्तम अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांना शेवटपर्यंत नाटकासोबत खेळवून ठेवले. त्यांना देखील ह्या नाटकाबद्दल काय वाटतंय, त्यांच्या भावना काय आहेत, ऐकूयात.
हाय अभय सर.
नमस्कार.
आपल्या नाटकाबद्दल थोडक्यात सांगाल?
हे नाटक हे अत्यंत लाईट वेननी जाणारं, कौटुंबिक नात्यांना खूप आपण म्हणूया लाईट व्हेननी जोडणारं आणि त्या नातेसंबंधांमधनं आयुष्यात असणाऱ्या गोष्टींवर कसं ओव्हरकम व्हायचं याचं एक चांगलं सोल्युशन देणारं हे एक नाटक आहे.
तुमच्या आयुष्यातली खमकी, स्ट्रॉंग, वजनदार अशी व्यक्ती कोण आहे आणि का?
नाही, माझ्या आयुष्यात खमकी, स्ट्रॉंग, वजनदार व्यक्ती म्हणजे मी जेव्हा ॲडव्हर्टायझिंग एजन्सीत जनरल मॅनेजर होतो तेव्हा आमच्या ज्या वन ऑफ the director होत्या कुसुम कपूर म्हणून, त्या जनरल थोरात जे होते आपले भारताचे, त्यांची मुलगी, आणि त्यांनी त्या उत्कृष्ट लेखिका होत्या, उत्कृष्ट व्हॉइस करायच्या, त्यांचा स्वतःचा म्हणजे आमच्या एजन्सीचा स्टुडिओ होता. अमीन सयानी आणि त्यांनी एकत्र करिअर चालू केलं होतं. पण त्या एवढ्या खमक्या होत्या, खमक्या आणि वजनदार, म्हणजे खमक्या आणि वजनदार म्हणताना उगीच खमक्या म्हणजे ज्यांची भीती वाटेल अशा नाही, रागाने नाही, पण निर्धारी बाई जी म्हणतो ना आपण, आणि प्रत्येक गोष्टीची डोक्यात असलेली क्लॅरिटी की मला काय म्हणायचंय, मला काय करायचंय आणि मी काय करणार आहे, ही क्लॅरिटी खमकेपणाने त्यांच्याकडे फार चांगली होती. त्या माझ्या आयुष्यात आलेल्या खमक्या आणि दमदार आणि वजनदार व्यक्ती कुसुम कपूर होते.
नमस्कार, माझं नाव अभिषेक देशमुख. आमचं नवीन नाटक वजनदार याचे शुभारंभाचे प्रयोग नुकतेच झालेत आणि आता त्याचे भरपूर प्रयोग मे महिन्यात असणार आहे. मला या नाटकाच्या निमित्ताने हे सांगावंसं वाटतंय की माझी सिरियल आई कुठे काय करते ही संपली आणि त्यानंतर मला या नाटकासाठी विचारलं आणि मला हे नाटक खूपच आवडलं. या नाटकाची प्रोसेस खूपच छान होती आणि हे नाटक जेव्हा पहिल्यांदा मी ऐकलं, वाचलं तेव्हा मला नाटक भयंकर आवडलं. यातली कथा, यातलं माझं पात्र मला खूप आवडलं आणि त्यानंतर मला हे कळलं की यात माझ्या आईचं काम अलकाताई कुबल करतायत आणि त्यानंतर मला खूप आनंद झाला. त्यांना पहिल्यांदा भेटलो, त्यानंतर एक खूप छान कम्फर्ट झोन होता आणि त्यांनी मलाच काय सगळ्या सहकलाकारांना खूप छान सांभाळून घेतलं. एक त्या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत, सिनियर आहेत, पण कुठेही ते जाणवू देत नाहीत आणि त्यांच्या कामातून त्यांचं काम बघून खूप काही शिकता येतं. तर आता आमचे प्रयोग असणार आहेत, तुम्ही लवकरात लवकर हे प्रयोग बघा. नाटक तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना सांगा आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद द्या. वजनदार हे नाटक अतिशय हलकं फुलकं आहे. प्रत्येकाला ते आपलंसं वाटेल. यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या प्रसंगांमधून जे जे समोर येतं ते खूप रिलेट होणार आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल असं मला वाटतं. माझ्या आयुष्यातल्या वजनदार व्यक्ती सांगायच्या झाल्या तर आत्ता या नाटकामध्ये अलकाताई कुबल ही आमच्यासाठी वजनदार व्यक्तिमत्व आहे, कारण त्या सहकलाकारच नाही तर अख्ख्या टीमला त्यांनी खूप छान सांभाळून घेतलंय. त्यामुळे त्या एक आहेत. आणि माझ्या वैयक्तिक आयुष्यात मी म्हणेन की माझी आई, माझी बायको कृतिका देव आणि माझी बहीण अमृता देशमुख या तिघी जणी माझ्या आयुष्यातलं वजनदार व्यक्तिमत्व म्हणता येईल. तिघी जणी खूपच स्ट्रॉंग आहेत आणि प्रत्येकीमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत. तर तुम्हाला हे नाटक बघून नक्की काय वजनदार वाटतंय, तुम्हाला स्वतःला काय स्वतःबद्दल वाटतं हे डोकावून बघता येईल हे नाटक बघितल्यानंतर. त्यामुळे आमच्या नाटकाला या. अष्टविनायक निर्मित आणि विप्रा क्रिएशन्स निर्मित वजनदार. आमचे दिग्दर्शक आहेत संतोष वेरुळकर आणि लेखिका संपदा जोगळेकर कुलकर्णी यांनी खूपच छान हे नाटक लिहिलं आहे. संतोष वेरुळकरांनी खूप छान डिरेक्ट केलं आहे. तर या नाटकाला भेटूयात.
विशेष म्हणजे मोलकरणीच्या भूमिकेमध्ये असलेल्या पूनम सरोदे ह्यांचं हे पहिलंच व्यावसायिक नाटक आहे. त्यांच्या भूमिकेमधील ऊर्जा नाटकाचा आलेख हा उंचावत असल्याचं पाहायला मिळतं. त्यांच्या ह्या भूमिकेबद्दल आणि व्यावसायिक रंगभूमीवरील त्यांच्या पदार्पणाबद्दल पूनम सरोदे यांना काय वाटतंय ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव पूनम दीपक सरोदे आणि वजनदार या नाटकामध्ये मी सरूची भूमिका साकारते. मला हे काम करताना अतिशय आनंद होतोय. मुळात हे माझं काम लोकांपर्यंत पोहोचतं ह्याच गोष्टीचा मला जास्त आनंद आहे. लोक माझं कौतुक करतायत, ही भूमिका लोकांना आवडते, ह्यात खूप जास्त आनंद आहे. आणि मुळात माझ्या या सगळ्या गोष्टींची नाटकात काम करण्याची सुरुवात झाली आहे वंचितांचा रंगमंच इथून, जी संस्था रत्नाकर मतकरी सरांनी सुरू केली होती. म्हणजे या संस्थेमध्ये प्रत्येक विभागातील मुलं एकत्र येऊन नाटक कसं करावं, दिग्दर्शन कसं असलं पाहिजे, लिखाण कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्यात शिकवल्या जात होत्या. तर तिथे आपणच यायचं, आपण मिक्स व्हायचं, आपण एकत्र नाटक करायचं, विषय आपण काय निवडायचा, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान तिथे मिळायचं. सो तिथून माझ्या या सगळ्या नाटकाची सुरुवात झाली. त्यानंतर मी जन्मवारी ह्या एका 2 अंकी नाटकामध्ये ॲज अ बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणून पण आणि मेन आर्टिस्ट म्हणून पण मी सुद्धा काम केलंय. म्हणजे मी बॅकस्टेजसुद्धा सांभाळायचे आणि त्याच्यात एक छोटंसं कॅरेक्टरसुद्धा प्ले करायचे, ज्याच्यामध्ये मी सेट बदलता बदलता मध्येच वारकरी व्हायचे, मध्येच स्टेशनवरची मुलगी व्हायचे. आणि त्या नाटकामध्ये मला एक डायलॉग होता आणि तो एक डायलॉग ऐकण्यासाठी संपदाताई विंगेत येऊन उभी राहायची आणि हे स्वतः संपदाताईने सुद्धा सांगितलंय. आणि तो एक डायलॉग ऐकल्यानंतर संपदाताईने माझ्यासाठी सरूचं कॅरेक्टर लिहिलं. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि मी त्यासाठी स्वतःला खूप भाग्यवान मानते. त्यामुळे thank you so much संपदाताई. आणि जन्मवारीनंतरच मी काही एकांकिका म्हणा, खुदिरामसारखी एकांकिका, डिट्टो रखमाई अशा बऱ्याचशा एकांकिका केल्या आणि त्यानंतर मला हे माझं सगळ्यात पहिलं व्यावसायिक नाटक मिळालं. त्यामुळे मी खूप जास्त खुश आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये की एक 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 स्टेप पुढे करत मी आता फायनली 2 अंकी नाटकाच्या कॅरेक्टर लिस्टमध्ये बसली आहे. तर माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 अंकी नाटक करताना स्टेज शेअरिंग मला अलकाताईंसोबत करायला मिळतंय, अलका कुबल. सो मी खूप खुश आहे त्या गोष्टीसाठी की आपण जे काही आत्तापर्यंत काम करत होतो त्या सगळ्या गोष्टी आता एका मोठ्या ॲक्ट्रेससोबत शेअर करायला मिळतात. आणि अलकाताई तर खूप कमाल आहेत, त्या ग्रेट आहेत ॲक्च्युली. म्हणजे त्या आमच्या रिहर्सल्स म्हणा किंवा आमच्या स्टेजवरची रिहर्सल्स म्हणा, इतक्या त्या एनर्जेटिक असतात ना, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या काही ना काहीतरी सुचवत असतात. म्हणजे आपण हे असं करून बघूयात का, असं केलं तर. आणि त्यांची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट त्यांना आवडली की त्या आवर्जून कौतुक करतात आणि तीच एखादी गोष्ट जर त्यांना नाही आवडली तर त्या सांगतात, हे जरा चुकतंय, आपण हे एकदा करून बघूयात का, म्हणजे हे कसं पोर्ट्रे होतंय लोकांपर्यंत, काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टींचा त्या विचार करतात आणि then त्या कॅरेक्टर प्ले करतात. सो त्यांच्याकडून मला शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि मुळात त्या स्वतः एक धमाल कॅरेक्टर आहेत. म्हणजे त्या इतक्या छान हलक्या फुलक्या, सतत काही ना काहीतरी आपले मस्करी करत राहणं किंवा काहीतरी समजावून सांगणं. सो त्या आमच्यासाठी ना एक, म्हणजे माझ्यासाठी तरी एक आई म्हणून वावरतात आणि मला त्यांच्यासोबत स्टेज शेअर करायला मिळतोय. मी स्वतःला खूप जास्त लकी समजते की मला आज इतक्या मोठ्या व्यक्तीसोबत काम करायला मिळतंय. आत्तापर्यंत लोकांनी त्यांना खूप लोकांनी त्यांचं काम पाहिलंय आणि 27 वर्षानंतर पुन्हा नाट्यसृष्टीमध्ये पदार्पण केलंय त्यांनी. त्याच्यामुळे लोकांनी हे नाटक बघायला येणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण स्क्रीन ॲक्टिंग त्यांची पाहिलीच आहे, पण लाईव्ह त्यांना परफॉर्मन्स करतानाची एक वेगळीच मज्जा आहे. सो ते काम पाहण्यासाठी लोकांनी आवर्जून वजनदार नाटक पाहायला यावं. आणि हे नाटक नुसतं हलकं फुलकं धमाल असून सुद्धा त्याच्याबरोबर एक छोटा संदेश पण देऊन जातं. सो माझी प्रेक्षकांना विनंती आहे की प्लीज हे नाटक बघायला नक्की थिएटरला आपल्या जवळच्या नाट्यगृहामध्ये जा आणि हे नाटक पहा. त्यामुळे thank you so much.
या नाटकाच्या निर्मितीची एक कथा रंजकदार आहे. संतोष वेरुळकर यांनी दिग्दर्शित वेट लॉस ह्या नाटकाला 63व्या maharashtra राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत thane केंद्रात प्रथम क्रमांकाने गौरवण्यात आलं आणि ह्या स्पर्धेत विप्राच्या निर्मात्या संध्या रोटे यांची उपस्थिती होती. त्यांना हे नाटक आवडलं आणि व्यावसायिक रंगभूमीवरती वजनदार नाटकाची त्यांनी निर्मिती केली. दिग्दर्शक संतोष वेरुळकर यांचे दिग्दर्शन एक संवेदनशील आणि कल्पक आहे. अभिनयाच्या बारीक सारीक गोष्टींवरती त्यांनी खूप मेहनत घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर संपदा जोगळेकर कुलकर्णी लिखित या नाटकामधील संवाद हलका फुलका आणि हृदयस्पर्शी करणारा आहे. लयबद्ध संवाद प्रेक्षकांना आपलेसे करतात.
1.
नमस्कार. वजनदार हे संपदा जोगळेकर कुलकर्णी यांनी लिहिलेलं नाटक, अष्टविनायक विप्रा क्रिएशन्स यांची निर्मिती असलेलं नवीन नाटक तुम्हा प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. मुळात वजनदार ह्या नाटकाच्या मध्ये फक्त विनोद, फक्त एंटरटेनमेंट हा हेतू नाही. अर्थातच आपण अवतीभोवती वावरत असताना आपल्या आयुष्यातली माणसं, आपल्या आजूबाजूची माणसं यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही नातेसंबंध असतात, काही कॉम्प्लेक्स असतात. ह्या सगळ्याला ओव्हरकम करण्यासाठी म्हणून आपण कशा प्रकारे त्या नातेसंबंधांकडे पाहतो ह्यावर फोकस करणारं हे नाटक आहे. अर्थातच एंटरटेनमेंट हा त्याचा महत्त्वाचा भाग आहेच. विनोदी शैलीनं, मजेशीर अंगानं आपण ते सादर करतो. अलकाताई कुबल ह्या 27 वर्षानंतर रंगभूमीवर पुनरागमन करतायत. आई पुढे काय करते याच्यातनं अभिषेक देशमुख सारखा नट, जो maharashtra त मराठी कुटुंबाला घराघरापर्यंत पोहोचलेला असा चेहरा, तो या नाटकाच्या निमित्तानं लोकांच्या प्रत्यक्ष भेटीला येतोय. साक्षी पाटील, पूनम सरोदे आणि अभय जोशी ही अतिशय सुंदर कास्ट या नाटकात आहे. पण ह्या नाटकाच्या उत्तम अभिनयाबरोबरच त्याची टेक्निकल अंग, तांत्रिक अंग जी आहेत, सचिन गावकर या अतिशय आघाडीच्या चांगल्या नेपथ्यकाराचं खूप सुसज्ज असं नेपथ्य आहे. मंदार देशपांडे जो गेल्या वर्षी maharashtra राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेमध्ये ज्याला सर्वोत्कृष्ट संगीताचं जन्मवार या नाटकासाठी पुरस्कार मिळाला होता, त्याची संगीत रचना आहे, संगीत दिग्दर्शन आहे, अमोघ फडकेची प्रकाश योजना आहे. ह्या सगळ्या उत्तम संचाबरोबरच त्याचं जे साहित्य मूल्य आहे त्या नाटकाचं, हा अतिशय महत्त्वाचा भाग त्यात आहे.
आपण हे पाहतो की आपण नॉर्मल आयुष्य जगत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विचार, अनेक कॉम्प्लेक्स आपण मनात घेऊन जगतो. याच्यामध्ये आपण आपल्या बरोबर असणारे नातेसंबंध, आपल्या बरोबर असणारी माणसं, आपल्या कुटुंबातील <clears throat> जे रिलेशन्स आहेत यांना आपण एकमेकांना कितपत ओळखतो आणि आपण त्यांच्या बाजूने किती उभे राहतो यावर प्रकाश झोत या नाटकामध्ये संपदा जोगळेकरांनी त्यांच्या संहितेतून उत्तमरित्या टाकलेला आहे. एक सून जर आपल्या सासूच्या बाजूने उभी राहिली तर ती कशा प्रकारचा निर्णय घेऊ शकते, कशा प्रकारे तिला जे हवंय ते साध्य करू शकते, असं सासू सुनेच्या एका वेगळ्याच अँगलवर ह्या नाटकामधनं आम्ही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजकाल मुलं मोठ्या प्रमाणात परदेशी राहतात, मुलं सुना, आणि त्यांना त्यांच्या पालकांनी आपल्या भारतात असताना कशा प्रकारे जगायला हवं याचं त्यांचं त्यांचं काही ठोकताय असतात. त्यांची इच्छा आहे त्याप्रमाणे पालकांनी जगायचं की पालकांनी त्यांना जे हवंय हे करण्यासाठी ती मुलं त्यांच्या बाजूने उभी राहतात का, हे सांगण्याचा प्रयत्न या नाटकातनं झालेला आहे. अतिशय वजनदार कलाकृती आहे. दिलीप जाधव, संध्या रोठेंसारखे निर्माते आहेत, प्रांजली रोठे मते आहेत. या तिन्ही निर्मात्यांनी आतापर्यंत अतिशय उच्च निर्मिती मूल्य असलेली नाटकं प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहेत. अशा नाटकाला तुम्ही प्रेक्षक म्हणून कशा प्रकारे प्रतिसाद देता आणि कशा प्रकारे हे नाटक लोकांपर्यंत पोहोचवता याच्यातूनच वजनदार मध्ये तुम्ही मी वजनदार या कॅम्पेनमध्ये जोडले जाता का हे आपल्याला पाहता येईल.
नमस्कार, मी संपदा जोगळेकर कुलकर्णी. आज मला सांगायला खूप आनंद होतोय की 24 एप्रिल रोजी वजनदार या नाटकाचा शुभारंभ झाला. वजनदार हे मी लिहिलेलं नाटक, याच्यामध्ये अलका कुबल आठले यांनी जवळजवळ 27 वर्षांनी रंगभूमीवर पुन्हा आगमन केलेलं आहे. संतोष वेरुळकर हे त्याचे दिग्दर्शक आहेत. विप्रा क्रिएशन्स आणि अष्टविनायक निर्मिती हे पाठीशी आमच्या खंबीरपणे उभे आहेत आणि व्यावसायिकला हे नाटक आता आलेलं आहे. या नाटकाच्या निर्मितीची किंवा हे नाटक आत्ता तुमच्यापर्यंत येण्यापर्यंतची चा जो प्रवास आहे तो तुम्हाला सांगायचा आहे मला. तो म्हणजे असा की 7 वर्ष झाली मला हे नाटक लिहून. विनोदी अंगाने, हलक्या फुलक्या अंगाने, पण एका पर्टिक्युलर विषयाकडे, मेसेजकडे किंवा एखादं माझं गंभीरपणे सांगणं आहे त्याच्याकडे जाणार हे नाटक आहे. अशा पद्धतीचं नाटक मी 7 वर्षापूर्वी लिहिलं, अनेकांना वाचून दाखवलं, अनेक कलाकारांसमोर वाचलं, निर्मात्यांसमोर वाचलं, पण योग यावा लागतो. मध्ये 2 वर्ष कोविडमध्ये गेली, सगळ्यांचीच गेली ती, तशी माझ्या नाटकाच्या बाबतीतही गेली. आणि मग मला असं वाटलं की आपल्याला हे नाटक साकार करायचं आहे आणि हा मेसेज आपल्याला द्यायचा आहे समजा.
तर काय काय मार्ग असू शकतात? आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण अजून एक असा प्रयत्न करू शकतो की ठाण्याची thane आर्ट गिल्ड ही जी संस्था आहे, गेली 12 वर्ष आम्ही या संस्थेत काम करतो आहोत. त्याच्या पॅनलवर मी आहे. अनेक नामवंत मंडळी आहेत, उदय सबनीस आहेत, रवी जाधव आहेत, विजू माने आहेत, उत्तमोत्तम चित्रकार आहेत, विजय बोधनकर आहेत, ही सगळी मंडळी, संतोष पाठारे आहेत, चित्रपट या विषयात काम करणारे अजय वाळिंबे आहेत, हर्षदा बोरकर आहेत, लेखिका दिग्दर्शिका. तर आम्ही या संस्थेतर्फे हे राज्यनाट्याला thane केंद्रातनं नाटक उभं करायचं ठरवलं. मी लेखन केलंय आणि मीच दिग्दर्शन करणार असं नाटक लिहिताना डोळ्यासमोर होतं. पण मग असं लक्षात आलं की आता माझा जो वेळ, मी माझ्या शेतातनंच तुमच्याशी बोलते, आनंदाचं शेत नावाचं कृषी पर्यटन मी कोकणात सुरू केलं आणि आता पूर्णपणे मी तिथे व्यग्र आहे. पण मी लिहिते, मी अभिवाचन करते, मी अजून थोडंसं सूत्रसंचालन करते. या सगळ्या प्रोसेसमध्ये मला दिग्दर्शन करायला नाही वेळ मिळणार हे अगदी स्वच्छ दिसत होतं. आणि टॅगमध्ये संतोष वेरुळकर यांच्याशी माझी ओळख झाली होती. अतिशय उत्तमोत्तम प्रायोगिक नाटकांचं दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि असं वाटलं की ट्युनिंग थोडंसं जुळेल आपलं. हा जो विषय आहे त्यांच्यासाठी हा म्हणजे पहिल्यांदा ते या जातकुळीचं नाटक करतायत, थोडं हलक्या फुलक्या पद्धतीने करण्याचं. आणि संतोष वेरुळकरांना मी हे नाटक वाचून दाखवलं आणि ठरलं टॅगने हे नाटक करायचं. आणि thane केंद्रामध्ये चक्क पहिलं आलं हे नाटक. याच्यात आम्हाला 5 पारितोषिकं मिळाली. अभिनयाची 2 मिळाली, दिग्दर्शनाचं मिळालं, संगीताचं मिळालं, नेपथ्याचं मिळालं. आणि मग असं वाटलं की आता हा जो विषय आहे तो व्यावसायिकसाठी सुद्धा उत्तम आहे. कारण ज्यांनी ज्यांनी हे नाटक पाहिलं ते म्हणाले, हा तर थेट व्यावसायिक नाटकाचा विषय आहे. हुरूप आला. आणि याच नाटकाला संध्या रोठे म्हणजे विप्रा क्रिएशन्स ज्यांचं आहे त्यांनी पाहिलं, पहिलाच अंक पाहिला आणि पहिला अंक पाहिला आणि बाहेर येऊन थिएटरच्या त्यांनी मला फोन केला. मी कोकणातच होते. म्हणाल्या, हे नाटक मी बघते संपदा आणि आपण हे नाटक करायचंय, तू कोणाशी बोलू नकोस, आपण हे नाटक करायचंय. मी म्हटलं पूर्ण तर नाटक पहा. ते म्हणाले पूर्ण तर नाटक मी पाहीनच, पण हा जो तो विषय म्हणजे त्यांना अजून पूर्ण ट्विस्टही कळलेला नव्हता, पण ज्या पद्धतीने ते नाटक पुढे जात होतं त्यांना ते आवडत होतं. आणि म्हणाल्या की तुझं नाटक आहे तर काहीतरी तर तू सांगितलं असेल, नुसताच लोकांना हसवायचं हा काही तुझा इतर कामात मी पाहिलंय की असा हेतू नसतो, ह्याच्या मागे काहीतरी हेतू आहे. म्हटलं कुठेही जाऊ नका, बघत राहा, दुसरा अंक सुद्धा असं.
मी त्यांना मस्करीत म्हटलं आणि त्यांनी दुसरा अंक पाहिला आणि पुन्हा एक कन्फर्मेशनचा फोन केला की मी हे नाटक करते संपदा. मी त्यांच्याबरोबर स्वप्नपंख नावाचं नाटक केलं होतं. प्रांजली रोठे मते त्यांचीच कन्या आणि स्वतः संध्या रोठे या दोघींनी नाटक करायचं ठरलं. आणि दिलीप जाधव म्हणजे अष्टविनायक या संस्थेचे दिलीप जाधव यांनीही होकार दिला आणि नाटक साकार झालं. आणि हे नाटक साकार होताना त्यात आधी पारितोषिक हर्षदा संजय बोरकर यांना मिळालं होतं. त्या भूमिकेसाठी अलका कुबल आठल्ये यांनी पदार्पण केलं. अभय जोशी या अनेक वर्ष रंगभूमीवर काम करणाऱ्या अभिनेत्यांनी सुद्धा होकार दिला. अभिषेक देशमुख हा मालिकांमुळे तुमच्या पर्यंत पोहोचलेला अतिशय चांगला अभिनेता सुद्धा यात सामील झाला. साक्षी पाटील आणि पूनम सरोदे यांचं पहिलंच नाटक या दोघींचं आणि अतिशय छान गोड काम करतात. झाला 5 कलाकारांचा संच झाला. त्याला सचिन गावकर यांनी राज्यनाट्याच्या वेळेला सुद्धा नेपथ्य केलं होतं. मंदार देशपांडे यांनी राज्यनाट्याच्या वेळेला पण संगीत केलं होतं. हर्षदा संजय बोरकर यांनी वेशभूषा केली होती आणि अमोघ फडके यांनी प्रकाश योजना. ही सर्व मंडळी व्यावसायिक नाटकासाठी सुद्धा सज्ज झाली आणि झालं 24 एप्रिलला सुरू झालं या नाटकाचा प्रयोग. आणि या नाटकाचा प्रयोग सुरू झाला तर मंडळी तू तर म्हणाली राज्यनाट्याचं नाटक करणार आणि हे, तर मी म्हटलं अहो तेव्हा वेट लॉस हे नाव होतं आणि आता त्याचं नाव वजनदार असं आहे. हा जो प्रवास आहे ना नाव बदलण्याचा, त्या प्रोसेसमध्ये मी खूप काही शिकले. खरं तर या नाटकाच्या प्रोसेसमध्येच मी खूप काही शिकले. माझं हे तिसरं नाटक आहे. पहिलं नाटक सोबत संगत जे ऐश्वर्या आर्ट्स अँड थिएटर्सनी केलं होतं. दुसरं नाटक माझं ची चौका रंगभूमी हे नाट्यसंपदा कलामंचनी केलं होतं. आणि तिसरं नाटक जे मी लिहिलं आहे ते म्हणजे वजनदार. छान त्याला प्रतिसाद मिळतोय आणि तुम्ही सुद्धा जरूर त्याला प्रतिसाद द्याल आणि मला कळवत राहा कसं वाटतंय हे नाटक.
संपदा जोगळेकर कुलकर्णी लिखित आणि संतोष वेरुळकर दिग्दर्शित ह्या नाटकाला प्रेक्षक सध्या पसंती देत असल्याचं पाहायला मिळतंय. वजनदार नाटक सर्व प्रेक्षकांनी पाहावं असं आम्ही बित्तम बातमीच्या माध्यमातून देखील आवाहन करत आहोत. बित्तम बातमीसाठी संपदा सावंत, thane.